Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. हेल्प हुमिनिटी फाउंडेशनतर्फे कुर्ला अंधेरी रोड दिनांक वीस आठ दोन हजार एकवीस रोजी महाड येथे जाऊन पूरग्रस्तांच्या गाठीभेटी घेऊन व तेथील परिस्थितीचा आढावा घेतला व त्या सर्वांना आधार दिला, त्यांचा आत्मविश्वास वाढवण्याचा प्रयत्न केला. महाडमधील काकरतळे मैदान, एस टी स्टँड परिसर, नवेनगर हनुमान मंदिर परिसर, सुतार आळी, शिवाजी चौक येथे सर्व ठिकाणी जाऊन त्यांच्या घरी जाऊन त्यांना दोनशे पन्नास धान्याचे किट्स दिले. आमच्या फाउंडेशनच्या टीमने पूरग्रस्तांना मदत केली, कारण आमचे तर कर्तव्य आहेच, पण माणूस म्हणून सर्वांचे पण काही कर्तव्य आहे. या एकत्रित होऊन एक हात मदतीचा, माणुसकीच्या नात्याचा, सामाजिक बांधिलकीचा, समाजातील दुःख कमी करण्यासाठी एकत्र या.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.